या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
रविवारी 16 नोव्हेंबर रोजी रोटरी क्लब ऑफ सोलापूर मार्फत विधी सल्ल्याचं पहिलं सत्र पार पडलं. यामध्ये 15 नागरिकांनी सहभाग नोंदवला. त्यापैकी 8 लोकांना कायदेविषयक सल्ला आणि माहिती देण्यात आली आणि मार्गदर्शन करण्यात आलं. याप्रसंगी रोटरी क्लबचे सचिव निलेश फोपलिया, उपाध्यक्ष संदीप झवेरी, ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट रमेश मनुरे, ॲडव्होकेट आनंद गोगी, ॲडव्होकेट महादेव विनायक गोटे, ॲडव्होकेट काशीनाथ रुगे, ॲडव्होकेट विलास गुडपे, ॲडव्होकेट दिलीप उलागड्डे, ॲडव्होकेट बन्सी मनसावाले यांनी कायदेविषयक संबोधन करून त्यांचं समाधान केलं. हे मोफत सल्ला केंद्र असून दर रविवारी सकाळी 11 ते 2 दमाणी रक्त केंद्राच्या तळघरामध्ये कार्यरत असून नागरिकांनी याचा अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन अध्यक्षा धनश्री केळकर यांनी केलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus, बरच काही.